नमस्कार, टी व्ही सिक्स मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. बघा, तुम्हाला जून महिन्याचे पंधराशे रुपये भेटले असतील, पंधराशे रुपये, आणि ते तुम्ही तुमच्या बँक खात्यातून काढलेसुद्धा असतील. परंतु आता तुम्हाला लगेच जे जुलै महिन्याचे पंधराशे रुपये भेटणार आहे याबद्दल एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. बघा, पंधराशे रुपये कधी भेटणार ते आपण इथे बघणार आहोत. परंतु खूप साऱ्या महिलांचं नाव आता योजनेतून हटवण्यात आलेलं आहे. बघा, ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन योजनेचा लाभ घेतला असेल त्या सर्व महिला सरकारी नोकरी असून लाभ घेतलेला असेल, ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखांच्या वर असेल अशा सर्व महिलांचा लाभ हा बंद करण्यात येणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जुलैचा हप्ता. बघा, आपल्याला जून महिन्याचा जो लाभ आहे हा जुलै महिन्यात भेटलेला आहे पंधराशे रुपये. तर आता जो आपला जुलैचा लाभ आहे तो आपल्याला असं होऊ शकतं की रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ हा सोबत भेटू शकतो, रक्षाबंधनाच्या सणाचा मुहूर्त साधून. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हा फक्त एक आपला अंदाज आहे, अजून कुठेही जी ऑफिशियली जी माहिती असते ती ऑफिशियली माहिती अजून आली नाही की बारावा आणि तेरावा जो हप्ता आहे तो आपल्या अकाउंटमध्ये एकत्रित जमा होईल. परंतु आपला मागं सर्व बघता आपल्याला जो पहिला हप्ता आहे हा म्हणजे जून पहिल्या रक्षाबंधनाला आपल्या रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आपल्याला जी मागचे दोन हप्ते आहे ही दोन हप्ते आपल्याला सोबत भेटले होते. तर त्याचाच अंदाज साधून आपण इथे असं अंदाज बांधला आहे की रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आपल्याला जुलै आणि ऑगस्टचे जे पैसे आहे ते भेटू शकते. परंतु ऑफिशियली जी माहिती आहे ती अजून आलेली नाही आहे.